शरद पवार पुन्हा बारामती दौऱ्यावर जाणार आहेत. आजपासून पुढचे तीन दिवस शरद पवार बारामती परिसरातील शेतकऱ्यांच्या भेटी घेणार आहेत. गेल्या आठवड्यातही सलग तीन दिवस त्यांचा बारामतीत मुक्काम होता. दुष्काळ पाहणी दौरा निमित्तानं त्यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलाय. पवार गटाच्या विविध सेलच्या आज दिवसभर बैठका आहेत. या बैठकांना विविध सेलचे प्रमुख तसंच जिल्हाध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत या बैठका होतील. आदित्य ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागलेत. विधानसभा निवडणुकीसाठी आदित्य ठाकरेंनी वरळीतील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. दुपारी सेना भवनात ही बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीची रणनीती या बैठकीत ठरणार आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. अंतरवाली फाट्यावर वडीगोद्री या ठिकाणी त्यांचं उपोषण सुरू आहे. आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस असल्यानं त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी काल रात्री हाकेंची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. निवडणूक आयोगानं पुनर्मतमोजणी करायला हवी होती असं मत ठाकरे गटाचे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे पराभूत उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी मांडलंय. आम्ही केलेली व्हिडिओ फुटेजची मागणी आयोगानं नऊ दिवसांनंतर नाकारली आहे. एक उमेदवार म्हणून तो आपला अधिकार असल्याचं कीर्तीकर म्हणाले. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा निकाल संशयास्पद आहे. निवडणूक आयोगाकडून मतमोजणी प्रक्रियेला हरताळ फासला गेलाय असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केलाय. या निकालाविरोधात कोर्टात दाद मागणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी आदित्य ठाकरे उपस्थित होते. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेच्या निकालावरून संजय राऊतांनी आणखी एक खळबळजनक आरोप केलाय. वनराई पोलीस स्टेशनकडे या संपूर्ण प्रकरणाचा तपास सोपवण्यात आलाय. मात्र वनराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे अचानक रजेवर गेले. त्यामुळे हे पोलीस निरीक्षक अचानक रजेवर गेले की त्यांना रजेवर पाठवण्यात आलं असा सवाल राऊतांनी विचारलाय. ईव्हीएम हॅक होत नाही असं निवडणूक आयोग सांगताय, मात्र तुमच्याकडे ईव्हीएम हॅक करणारं कोणी असेल तर करून दाखवा असं थेट आव्हान शिंदे पक्षाचे दीपक केसरकर यांनी ठाकरे पक्षाला दिलंय. तसंच ठाकरे पक्षानं घेतलेली पत्रकार परिषद म्हणजे वैचारिक गोंधळाचं उदाहरण अशी टीकाही केसरकरांनी केली आहे. ईव्हीएम बाबत खोटं नरेटिव्ह पसरवल्याप्रकरणी राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांनी माफी मागावी अशी मागणी शिंदे गटाच्या संजय निरुपम यांनी केली आहे. वायकरांच्या निकालावेळी मतमोजणी केंद्रावर ईव्हीएम अनलॉक करणारा मोबाईल वापरल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती. त्यानंतर राहुल गांधींनी ट्विट केलं होतं.
श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोर ते काय पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते.
आमचा स्ट्राईक रेट चांगला, मात्र भाजपच मोठा भाऊ असा दावा शिंदे गटाचे नेते संजय निरुपम यांनी केलाय.
पण ज्या वेळेला अपयश पदरी पडतं तेव्हा त्या अपयशाची जबाबदारी तितक्याच संयंतपणे स्वीकारण्याचं श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोर ते काय पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते.
दोन दिवसापूर्वी शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे, आम्हीच मोठा भाऊ असं म्हटलं होतं. त्यामुळे शिंदे गटात दोन नेत्यांमध्ये मतमतांतर दिसत आहेत.
पण ज्या वेळेला अपयश पदरी पडतं तेव्हा त्या अपयशाची
राम मंदिर बांधल्यामुळे माझा पराभव झाला हे वक्तव्य साफ खोटं आहे असं स्पष्टीकरण शिवसेना शिंदे पक्षाचे नेते सदाशिव लोखंडे यांनी दिलंय. रावण संघटना ही हिंदू विरोधी आहे, ती आदिवासी समाजात रामाबाबत अपप्रचार करते, त्याचा फटका आपल्याला बसल्याचं स्पष्टीकरण सदाशिव लोखंडे यांनी दिलं. निवडणूक संपताच राणा विरुद्ध कडू वाद पुन्हा पेटलाय. बच्चू कडू महाराष्ट्रात ब्लॅकमेलिंग आणि वसुलीत एक नंबर आहे, ज्याच्या ताटात ते खातात त्याच्याच पाठीत ते खंजीर खुपसतात असं म्हणत राणांनी बच्चू कडूंवर हल्लाबोल केला. तर राणा दाम्पत्याच्या आरोपांना आता कोर्टातून उत्तर देणार असं बच्चू कडूंनी सांगितलंय. लोकसभेत अपेक्षित यश न मिळालेल्या भाजपनं विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली. भाजपनं महाराष्ट्रासाठी प्रभारी आणि सहप्रभारींची नियुक्ती केली. भूपेंद्र यादव महाराष्ट्राचे प्रभारी असतील तर अश्विनी वैष्णव यांच्याकडे सहप्रभारी पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अजितदादांना आता पक्षातील नेत्यांवर विश्वास राहिला नसेल म्हणून ते कुटुंबातील सदस्याला संधी देत आहेत असा टोला रोहित पवारांनी लगावला. तर अजित पवार आणि सुप्रियाताई लहानपणापासूनच एकत्र आहेत, त्यांचं बहीण भावाचं नातं खूप जवळचं आहे. मात्र राजकीय दृष्ट्या अजित पवारांचं कुटुंब आणि शरद पवारांचं कुटुंब आता वेगळं असल्याचंही रोहित पवार म्हणाले. जळगावमधील महायुतीच्या सर्व नेत्यांनी एकत्र यावं हीच आमची सदिच्छा असल्याचं मत मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलं. जर रक्षा खडसे, एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांना एकत्र आणत असतील तर ही चांगली गोष्ट आहे, त्यांनी प्रयत्न करावे असंही ते म्हणाले. लोकसभेत झालेल्या घडामोडी विसरा, विधानसभेसाठी एकत्र या असं आवाहन काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी केलंय. सांगलीतील मविआ नेत्यांच्या वादावर त्यांनी हे भाष्य केलंय. विश्वजित कदम, जयंत पाटील यांचा गैरसमज दूर करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मंत्री छगन भुजबळ सत्तेतून बाहेर पडणार का याची चर्चा आता सुरू झाली आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी तसा सूर बोलून दाखवलाय. भुजबळांना लोकसभा तसंच राज्यसभेला डावलल्यामुळे ओबीसींमध्ये नाराजी दिसते, त्यामुळे भुजबळांनी निर्णय घेण्याचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे. मी निवडून आले असते तर हिरो झाले असते, मी हिरो झालेलं कुणाला कसं आवडेल असा सवाल पंकजा मुंडे यांनी लातूरमध्ये केला. या प्रश्नाद्वारे त्यांचा रोख नेमका कुणाकडे होता असा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना पडलाय. त्याचवेळी विधानसभा जिंकायची असं सांगत फक्त इशाऱ्याकडे लक्ष ठेवा अशी सूचनाही त्यांनी केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आज अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर आहेत. तटकरे यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच आढावा घेण्यासाठी तटकरे अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. राज्यात तातडीनं मंत्रिमंडळ विस्तार होणं गरजेचं आहे असं मत राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केलंय. आता देखील आपण आशावादी आहोत आणि पक्षानं संधी दिल्यास मिळणाऱ्या पदाचा पक्ष वाढीसाठी आणि चांगल्या विकास कामांसाठी उपयोग करता येईल अशी प्रतिक्रिया आमदार बनसोडे यांनी दिली आहे.
नांदेड लोकसभा निवडणुकीतील पराभवावरून भाजपच्या चिंतन बैठकीत कलगीतुरा रंगला. महानगराध्यक्ष आणि दक्षिण विधानसभा प्रमुख यांच्यात यावेळी शाब्दिक चकमक झाली. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि शिंदे पक्षाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या बैठकीतच वाद झाला. गृहमंत्रालयानं मणिपूरबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केंद्रीय गृहमंत्रालय मणिपूरमधील मैतेई आणि कुकी या समाजाशी चर्चा करणार आहे. दोन्ही समाजातील दरी मिटवण्यासाठी गृहमंत्रालय पुढाकार घेणार आहे. तसंच मणिपूरमध्ये शांती प्रस्थापनेसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आदेश दिलेत. प्रियंका गांधी पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. वायनाडमधून प्रियंका गांधी पोटनिवडणूक लढवणार आहेत. राहुल गांधींनी वायनाडची जागा सोडण्याचा निर्णय घेतलाय. प्रियंका गांधी वायनाडमधून पोटनिवडणूक जिंकल्यास संसदेत तीन गांधी एकाच वेळी दिसणार आहेत. धुळे शहरात आमदार कुणाल पाटील यांच्या विरोधात जवाहर शेतकरी सूतगिरणीच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. गेल्या आठ महिन्यापासून सूतगिरणी बंद असल्यानं कर्मचाऱ्यांचं वेतन थकीत आहे. या समस्येकडे आमदार पाटील दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. घाटी हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना मारहाण केल्याबद्दल डॉक्टरांनी काम बंद आंदोलन केलंय. रुग्णाला झोपेच्या गोळ्या द्याव्या अशी मागणी नातेवाईकांनी केली होती, मात्र डॉक्टरांनी गोळ्या देण्यास नकार दिला. त्यानंतर डॉक्टरांना मारहाण झाली. मारहाण करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. रायगडच्या रोहा तालुक्यातील निडी ग्रामस्थांनी कोकण रेल्वे मार्गावर ठिय्या आंदोलन केलं. या मार्गावरील फाटक बंद करून रेल्वेनं ग्रामस्थांचा पर्यायी मार्ग म्हणून बोगदा केला. मात्र पावसाळ्यात बोगद्यात पाणी साचत असल्यानं ग्रामस्थांची गैरसोय होतीये. त्या विरोधात आंदोलन करत फाटक सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. बदलापूर होम प्लॅटफॉर्मवरील शेडचं काम अर्धवट असल्यानं ऐन पावसाळ्यात प्रवाशांची प्रचंड गैरसोय होतीये. पावसाळा सुरू होण्याआधी याचं काम पूर्ण होईल असं आश्वासन रेल्वे प्रशासनानं दिलं होतं. मात्र अजूनही काम पूर्ण न झाल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी आहे. मावळच्या मुळशी तालुक्यात I T कंपनीत दुर्मिळ प्रजातीचं खवले मांजर आढळून आलं. जंगलात रस्ता चुकून आलेल्या या मांजराला पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली. दरम्यान प्राणीमित्र आणि वनविभागाच्या मदतीनं खवले मांजराला रेस्क्यू करून निसर्गाच्या सान्निध्यात सोडून देण्यात आलं. जळगाव शहरातील नूतन मराठा महाविद्यालयात श्री शिवचरित्र साहित्य संमेलन भरवलं जाणार आहे. सव्वीस जून ते एकोणतीस जून दरम्यान हे संमेलन असेल. खासदार स्मिता वाघ यांच्या हस्ते या संमेलनाचं भूमिपूजन आणि ध्वजारोहण पार पडलं.
पुढील चोवीस तासात मुंबई आणि उपनगरात आकाश अंशतः ढगाळ राहणार आहे. हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. पालघर, ठाणे, मुंबईत हवामान खात्याचा ग्रीन अलर्ट आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भात सुद्धा हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. जळगावमध्ये अनेक गावांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तब्बल एक ते दीड तासापासून विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळतोय. पेरणीनंतर पडलेल्या या पावसानं शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. दोन ते तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा एकदा मुसळधार पाऊस बरसतोय. सोलापुरात तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामीण भागाला पावसानं चांगलं झोडून फोडून काढलंय. अवघ्या अर्ध्या तासाच्या पावसामुळे शेतात पाणीच पाणी साचलं. पुढील चार दिवस जिल्ह्यात दमदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यात ढगफुटीसारखा पाऊस झालाय. तिवरे गावात धरणखोरे परिसरात हा तुफान पाऊस झालेला आहे. या पावसामुळे आजूबाजूचे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. मुसळधार पाऊस झाल्यानंतर इथले ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली जीव मुठीत घेऊन राहतात. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव रिसोडसह अनेक भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालाय. शेतकऱ्यांनी पेरणी सुरू केल्यानं या पावसाचा लागवड केलेल्या पिकांना फायदा होणार आहे. दरम्यान दमदार पाऊस झाल्यानं अनेक ठिकाणचा विद्युत पुरवठा मात्र खंडित झाला. नागपूर शहरात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह शहरात पाऊस झाला. पावसामुळे प्रचंड उकाड्यापासून नागपूरकरांना थोडासा दिलासा मिळाला. दरम्यान मान्सूनचा पाऊस नसल्याचं प्रादेशिक हवामान विभागानं स्पष्ट केलंय. परभणी शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील पिंगळगड नाल्यावरील पूल पहिल्याच पावसात वाहून गेलाय. पूल वाहून गेल्यानं मार्ग वाहतुकीसाठी बंद पडलाय. त्यामुळे नागरिकांना रायपूरकडून सायळ्याकडे वळून जावं लागतंय. पुणे जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. नारायणगाव परिसरात सुमारे तासभर कोसळलेल्या पावसानं मीना नदीच्या पुलावर पाणी साचलं. तसंच अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. अकोला जिल्ह्यात पेरणी लायक पाऊस अद्याप पडला नसल्यानं जिल्ह्यातील चार पूर्णांक पाच लाख हेक्टरवरील पेरण्या खोळंबल्यात. शेतकऱ्यांनी बी बियाणं खरेदी करून पेरणीसाठी शेती तयार केली आहे. आता केवळ दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. जिल्ह्यात सार्वत्रिक पाऊस झाला नसल्यानं पेरण्यांवर परिणाम झालाय. धाराशिव जिल्ह्यात दुष्काळाच्या भीषण संकटानंतर यंदा सुरुवातीलाच मान्सूननं जोरदार हजेरी लावली. त्यामुळे जिल्ह्यात यंदा जूनमध्येच बळीराजा पेरणीच्या तयारीला लागलाय. आतापर्यंत जिल्ह्यात दोनशे मिलीमीटरहून अधिकचा पाऊस झालेला आहे. जिल्ह्यात सुमारे पस्तीस टक्के क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. यंदा सोयाबीनचं पेरणी मोठ्या प्रमाणात केली जाते.
सोलापूर जिल्ह्यात चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर आता खरीपाच्या पेरणीसाठी लगबग वाढली आहे. साधारण दहा वर्षानंतर पहिल्यांदाच खरीप हंगामाच्या पेरणीसाठी मृग नक्षत्राचा पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मूग, उडीद, भुईमूग, सोयाबीन अशी पिकं घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल अधिक पाहायला मिळतोय.
Zee चोवीस तास.